श्री वर्धमान महावीर स्वामी निबंध स्पर्धेतील गट क्रमांक एक, इयत्ता पाचवी ते सातवी आणि निबंधाचा विषय आहे श्री महावीर स्वामी यांचे जीवनचरित्र. या संदर्भात या निबंध स्पर्धेचे कव्हरिंग पान आणि प्रत्यक्ष निबंध नमुना आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. चला तर मग सुरू करूया.
नो वर्धमान महावीर स्वामी यांच्या जीवनप्रवासाविषयीचा निबंध सुरू करण्याआधी या निबंध स्पर्धेकरता पहिलं पान आपल्याला कोणत्या प्रकारचं वापरायचं आहे याची माहिती आपण सर्वप्रथम बघूया. यामध्ये एक नंबर द्यायचा आहे आपल्याला विद्यार्थ्याचे नाव, त्याचा रोल नंबर, विद्यार्थ्याचा वर्ग, विभाग, शाळेचे नाव, विद्यार्थ्याचे गाव, पालकाचा मोबाईल नंबर आणि पालकाचा ईमेल I D आणि त्या विद्यार्थ्याचा राहण्याचा पत्ता. यानंतर आपल्याला मित्रांनो शाळेची माहितीसुद्धा त्याच पेजवरती खाली लिहायची आहे. यामध्ये मुख्याध्यापकाचे नाव लिहायचे आहे, मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर आपल्याला लिहायचा आहे, प्रभारी शिक्षक यांचा मोबाईल नंबर लिहायचा आहे. प्रभारी शिक्षक म्हणजे ज्यांच्याकडे या निबंध स्पर्धेची जबाबदारी दिलेली असेल अशा प्रभारी शिक्षकांचा मोबाईल नंबर आपल्याला इथे लिहायचा आहे आणि शाळेचा मेल I D लिहायचा आहे. आणि त्यानंतर मित्रांनो त्या पेजवरती सर्वात खाली मुख्याध्यापकांची स्वाक्षरी आपल्याला घ्यायची आहे. श्री वर्धमान महावीर स्वामी निबंध. तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री म्हणतात, भगवान महावीर स्वामी यांचे चरित्र म्हणजे साधू चरित्राचा प्रथम आदर्श आहे. समूळ मानवजातीला कैवल्य ज्ञानाच्या उपदेशातून सुखी जीवन जगण्याची कला शिकविणारे महामानव हे आपल्या भारतभूमीवर जन्माला आले. या महामानवाचे नाव श्री भगवान वर्धमान महावीर स्वामी होय. त्यांचे आदर्श जीवन उपदेश मानवाचे जीवन सुखकर करणारे आहे. श्री महावीर स्वामी यांचा जन्म इसवी सन पूर्व पाचशे नव्याण्णवमध्ये बिहार राज्यातील कुंडलपूर येथे झाला. त्यांचे वडील राजा सिद्धार्थ वैशाली महाजनपदाचे राजे होते. आई त्रिशला देवी या प्रेमवात्सल्याने परिपूर्ण व्यक्तिमत्वाच्या धनी होत्या. श्री महावीर स्वामीचे जन्मनाव वर्धमान असे होते. ते बालपणापासूनच धैर्यशील व शौर्यवान होते. शरीराच्या सुखकारक वाटणाऱ्या महाविकारांवर विजय मिळवणारे म्हणजे महान वीर. श्री महावीर स्वामी यांनी वयाच्या तिसव्या वर्षी स्वतःच्या ऐहिक संपत्ती, संसार आणि राजपाटाचा त्याग केला आणि जगाच्या सुखाकरता साडेबारा वर्ष कठोर तपश्चर्या केली.
कठोर शारीरिक व मानसिक यातना सहन करून वर्धमान महावीर स्वामी यांना आत्मज्ञान प्राप्ती झाली. या कैवल ज्ञान किंवा केवल ज्ञान असे म्हणतात. शरीराच्या सुखकारक वाटणाऱ्या विकारांवर विजय मिळवणारे महावीर या अर्थाने वर्धमान यांना महावीर म्हटले जाते. कैवल्यज्ञान प्राप्तीनंतर श्री महावीर जवळपास तीस वर्ष लोकांना उपदेश देत विविध भागात फिरले. सर्वसामान्य लोकांना हा उपदेश सहज कळावा यास्तव महावीर स्वामींनी त्यावेळच्या स्थानिक अर्धमागधी भाषेचा वापर केला. सर्वसामान्यांना उपदेश दे देणाऱ्या प्रक्रियेला सम समवसरण असे म्हणतात. समवसरण समतेवर आधारित असे. सर्व जाती, धर्म, वर्णाच्या लोकांना यात प्रवेश असायचा. श्री वर्धमान महावीर स्वामी म्हणतात, अहिंसा हा सर्वात मोठा धर्म आहे, जो सर्व जातीच्या सर्व जीवांच्या कल्याणाची प्रार्थना करतो. श्री वर्धमान महावीर स्वामी यांनी खालील पंचमहाव्रते आपणाकरता सांगितलेली आहे. भगवान महावीरांनी जगण्याचे पाच नियम पाळण्याचा उपदेश दिलेला आहे. या पंचमहाव्रते म्हटले जाते. ती खालीलप्रमाणे आहेत. एक, अहिंसा. कोणत्याही जीवाला दुखापत होईल किंवा त्याची हिंसा होईल असे वागू नये. दोन, सत्य. नेहमी खरे बोलावे. आपल्या कृतीत खरेपणा असावा. तीन, अस्तेय. चोरी करू नये. दुसऱ्याच्या मालकीची वस्तू त्याला विचारल्याशिवाय वापरू नये. चार, अपरिग्रह म्हणजे मालमत्तेचा संग्रह करू नये. पाच, ब्रह्मचर्य. मानवाने सुखकारक गोष्टींचा त्याग करावा. या पंचमहाव्रतांच्या पालनाने मानवी आयुष्य सुखमय होण्याचा उपदेश श्री महावीर स्वामी करत असत. त्याचप्रमाणे सर्वसामान्य गृहस्थांकरता व अनुयायांकरता खालील त्रिरत्ने महावीर स्वामींना उपदेशित महावीर स्वामींनी उपदेशित केलेले आहे. ते त्रिरत्ने खालीलप्रमाणे: सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान आणि सम्यक चरित्र. सम्यक म्हणजे संतुलित. सम्यक दर्शन तीर्थंकरांच्या उपदेशावर सत्य जाणून घेऊन त्यावर श्रद्धा ठेवणे. सम्यक ज्ञान तीर्थंकरांच्या उपदेशाचा व तत्त्वज्ञानाचा सखोल अभ्यास करून त्याचा अर्थ समजून घेणे. तीन, सम्यक चरित्र पंचमहाव्रते काटेकोरपणे आचरणात आणणे. श्री महावीरांनी दिलेल्या अनेक उपदेशांचा सार खालील मुद्द्यात मांडता येऊ शकतो. उपदेशाचा सार. एक, इतरांच्या मताबद्दल सहिष्णुता बाळगावी. मनुष्याचा मोठेपणा वर्णावर अवलंबून नसून चारित्र्यावर अवलंबून असते. स्त्रियांना ज्ञान मिळवण्याचा समान अधिकार आहे. सर्व प्राणीमात्रांवर प्रेम करा. मनामध्ये दया करुणा असू द्या. जगा आणि जगू द्या अशा ज्ञानरूपी संपत्तीने मानवजाती संपन्न करणारा महामानव महात्मा भगवान वर्धमान महावीर स्वामींचे इसवी सन पूर्व पाचशे सत्तावीसला बिहार येथील पावापुरी येथे निर्वाण झाले. निर्वाणवेळी भगवान महावीरांचे वय बहात्तर वर्षे होती. म्हणजेच अखंड तीस वर्ष अनवाणी फिरून या महामानवाने मानवास सुखी जीवनाचा महामंत्र दिला. त्यांचे निर्वाण पर्व जैन अनुयायी दीपावली म्हणून साजरा करतात. तसेच चैत्रशुद्ध त्रयोदशी हा त्यांचा जन्मदिन महावीर जयंती म्हणून साजरी केली जाते. भगवान महावीर म्हणतात, ज्याप्रमाणे आपल्याला दुःख आवडत नाही त्याचप्रमाणे इतरांनाही ते आवडत नाही. त्यामुळे आपल्याला न आवडणारे कृत्य इतरांशी करू नये. खूप खूप धन्यवाद.